नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण फेरफटका मारत आलो आहोत खडकावाडी या गावी आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे काही एका शेतकऱ्याची मुलाखत घेतली होती वडीरामसगावच्या, तर तशीच परिस्थिती सध्या काहीशी झाली आहे आणि खरोखरच अवकाळीचं जे परतीच्या पावसाचं संकट आहे ते काही कमी होत नाही आहे. कालच्याला रात्रीच्याला आमच्याकडं भरपूर म्हणजे थोड्या प्रमाणात पाऊस झाला आहे, पण अशी शक्यता आहे सध्या की खरंच काही काहीचं सोयाबीन आजच्या परिस्थितीला शेतामध्ये उभं आहे, अजून काढणी बाकी आहे. पण पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे मागच्या व्हिडिओमध्ये आपण एका शेतकऱ्याने सांगितलं काही सोयाबीनचं पीक हे काही परवडत नाही आहे आणि सध्याच्या परिस्थितीला खरंच बऱ्याच भागामध्ये अशी परिस्थिती आहे की सध्या सोयाबीन हे पडू नये. आणि तुम्ही बघतात आज माझ्यासोबत खडकावाडी येथील आपले शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं सांगा बरं?
अखिल चंदू शेख.
अखिल भाईसोबत आहेत आणि आज एक थोडक्यात थोडंसं त्यांच्या जे काही मनोगत आहे आपण त्यांच्या विचारणार आहोत आणि त्यांना आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या प्रयत्न पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मला सांगा अखिल भाई, तर आता सध्याची परिस्थिती कशी बरं सोयाबीनची?
सध्याची परिस्थिती काय, 1 एकर पेरलेलं आहे, 1 एकरला खर्च झाला 13,000 रुपये. 13,000 रुपये खर्चातून आपल्याला काय निघायला लागलं सोयाबीन 1.5 क्विंटल, 1.5-2 क्विंटल सोयाबीन निघाली. हे पावसानं असं झालं, पुन्हा पावसाच चालूच आहे झटका.
बरं मला सांगा अखिल भाई, आता जो काही रात्रीच्याला तुमच्याकडे पाऊस झाला का बरं?
हा, रात्री पेंडूलचा पाऊस झाला थोडा.
हां हां. आता ह्या ह्या पावसानं अजून सोयाबीनची काय परिस्थिती सध्या?
सोयाबीन काय आता येईन म्हणून हातात येईन का नाही येईन हे सांगता येत नाही.
हां हां हां. तर मला सांगा आता सध्या जो काही शेतकरी मित्रांनो, आपण या अगोदर ही मार्केटचा भाव एका शेतकऱ्यांना विचारला होता, त्यांनी तो मार्केटचा भावही सांगितला आपल्याला. आता मला हे सांगा अखिल भाई की आपण जो काही सध्या तुमच्याकडे किती सोयाबीन आहे बरं?
हां, सोयाबीन 1 एकर आहे.
1 एकर आहे.
हा, एकरमध्ये आता काय 2-2.5 क्विंटल निघन.
तर किती उत्पन्न निघेल बरं यामध्ये? हां हां. काय आहे सध्या तुमच्याकडं?
3200-3300 भाव आहे. आणि काय भाव आहे?
3200-3300 भाव आहे. बरं बरं बरं.
हा,
तर ह्या जो काही परतीचा पावसाने या पाऊस आहे, तर परतीच्या पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आणि आता मला हे सांगा, याचं जे काय आहे ते आता ह्या रानामध्ये काय काय करणार आहे तुम्ही? हे रान हे झालं सोयाबीन निघल्या.
काहीच नाही, चिभड्याला राहणे काय येणार आहे याच्यात आता?
हां हां हां. नाही नाही, आता हे सोयाबीन निघल्यावर काय करणार तुम्ही याच्यामध्ये?
का आता दिपाळी झाल्यावर पाहू, गहू पेरू, काही ना काही करू थोडं ज्वारी.
बरं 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 बरं. सोयाबीन मला सांगा अखिल भाई, सोयाबीनचं जे काही पीक आहे ते ह्या वर्षीचं काय आहे, म्हणजे त्याची परिस्थिती कशी राहिली थोडक्यात शेतकरी बांधवांना सांगा बरं.
नाही नाही, थोडक्यात नाही, लय बेजारी झाली सोयाबीनची यंदा. यंदा सारखी बेजारी कधीच नाही, कोण्याच वर्षी नाही झाली.
हां हां हां. बरं बरं बरं. आता जवळपास शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरोखरच असं काही सुरुवातीला मोठ्या प्रमाणात पाऊस नव्हता आणि नंतर जो काही पाऊस झाला त्यामुळे सोयाबीनची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि जो काही नैसर्गिक संकट आहे ते मोठ्या प्रमाणात आजही शेतकऱ्यावर दाटून असं आहे. त्यामुळे अखिल भाई, धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडक्यात माहिती दिली. धन्यवाद तुमचं.